प्रवाशांच्या समस्या, तक्रारी आणि सूचनांचा स्थानिक पातळीवर जलद गतीने निपटारा करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाने प्रवासी राजा दिन उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ आज सिडको बस स्थानकातून करण्यात आला आहे. एसटीच्या सर्व बस फेऱ्यांमधून रोज हजारो प्रवाशांची वाहतूक केली जाते. बस स्थानके, बस स्थानकांवरील स्वच्छतागृहे स्वच्छ, निर्जंतुक आणि टापटीप असावीत अशी प्रवाशांची मागणी असते. एसटी बस स्वच्छ आणि वेळापत्रकानुसार वेळेत मार्गस्थ हव्यात, ठरलेले थांबे घ्यावे, चालक वाहक यांनी सौजन्याने वागावे अशी अपेक्षा प्रवाशांकडून व्यक्त केली जाते. यासाठी प्रवाशांच्या समस्या, तक्रारी आणि सूचनांचा स्थानिक पातळीवर जलद गतीने निपटारा करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाने प्रवासी राजा दिन उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ सिडको बस स्थानकातून करण्यात आलाय. विभागीय नियंत्रक सचिन क्षीरसागर यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
15 जुलैपासून आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आठही आगाराच्या ठिकाणी प्रवासी राजा दिन आणि कामगार पालक दिन साजरा होत आहे, सुरू करण्यात येत आहे. हा उपक्रम तसा आज 15 जुलैपासून आपण सिडको बस स्टँड येथे सुरू केलेला आहे. पुढच्या आठवड्यात आपण बाकीचे सर्व आगार घेणार आहोत, बस स्टँड घेणार आहोत. आज या ठिकाणी काही प्रवाशांच्या तक्रारी असतील किंवा कामगारांच्या तक्रारी असतील तर त्या या ठिकाणी विभाग नियंत्रक, विभाग प्रमुख म्हणून मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे आणि काही महिलांच्या तक्रारी या ठिकाणी आल्या होत्या, वाहक महिलांच्या, त्या या ठिकाणी त्याची नोंद घेण्यात आलेली आहे. संबंधितांना याबद्दल सूचना देण्यात आलेली आहे. बसस्थानकावर सुद्धा आम्ही आज प्रवाशांना बऱ्याचशा काही अडीअडचणी आहेत त्याबद्दल माहिती विचारलेली आहे आणि काही गाड्यांच्या संदर्भात माहिती सांगितलेली आहे, त्याच्याबद्दल संबंधितांना सूचना देण्यात आलेली आहे. आणि पुढच्या दर महिन्याला हा दर सोमवार आणि शुक्रवारी हा दिन साजरा करण्यात येणार आहे. तरी सर्व प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना विनंती की आपले काही विषय असतील, काही तक्रारी असतील, काही सूचना असतील तर आपण प्रशासनाकडे मांडावे. धन्यवाद.
प्रवासी, प्रवासी संघटना, शाळा, महाविद्यालये आपल्या समस्या, तक्रारी, सूचना लेखी स्वरूपात दर सोमवारी आणि शुक्रवारी संबंधित आगारात सकाळी 10 ते 2 या वेळेत मांडू शकतात. त्यावर विभाग नियंत्रक तातडीने कार्यवाही करतील. प्रवासी राजा दिन कोणत्या दिवशी कोणत्या आगारात होणार आहे याचे वेळापत्रक विभाग नियंत्रक जाहीर करतील. प्रत्येक लेखी तक्रारीची नोंद ठेवण्यात येणार असून याबाबत काय कार्यवाही केली आहे यावर मध्यवर्ती कार्यालय लक्ष ठेवणार आहे. आजपासून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. Sanjay Bharsakhale, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.